नमस्कार मित्रांनो, धनंजय मुंडेंच्या अडचणी वाढणार. संतोष देशमुख खून प्रकरणात पहिलं कनेक्शन आता समोर आलेलं आहे. काय आहे कनेक्शन याची आपण संपूर्ण माहिती घेऊन आलेलो आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. मागील काही दिवसांपासून महाराष्ट्रात मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरण चांगलंच गाजत आहे. या प्रकरणात सीआयडीने अलीकडेच बीडचे विशेष न्यायालयात दोषापत्र दाखल केलेलं आहे आणि काय आहे दोषापत्रात आपण सविस्तर जाणून घेऊया. या दोषारोप पत्रात पोलिसांनी वाल्मिक कराड हाच 2 कोटीची खंडणी, ऑक्टा सिटी आणि संतोष देशमुख खून प्रकरणात मास्टर माइंड असल्याचं म्हटलं आहे. वाल्मिक कराडशी असलेले संबंधामुळे आता अजित पवार गटाचे नेते धनंजय मुंडे यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला आहे. त्यांना आपल्या पदावरून पायउतार व्हावं लागला आहे. मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर आता सामाजिक कार्यकर्ता अंजली दामानिया यांच्याकडून मुंडेंच्या आमदारकीचा राजीनामा देखील मागितला जातो. या सगळ्या घडामोडी घडत असताना आता धनंजय मुंडेंच्या अडचणी वाढताना दिसत आहेत, कारण संतोष देशमुख प्रकरणात धनंजय मुंडे यांचं पहिलं कनेक्शन समोर आलं आहे. वाल्मिक कराडने मस्साजोगमधील ज्या आवादा पवनचक्की कंपनीकडे 2 कोटीची खंडणी मागितली होती, ही खंडणी दुसरं तिसरं कुठेही नाही तर धनंजय मुंडे यांच्या परळी येथील जगमित्र कार्यालयातून मागितली असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या खंडणी प्रकारातून पुढे संतोष देशमुख यांनी अपहरण करून हत्या करण्यात आली होती. इतके दिवस वाल्मिक कराड सोबतचे संबंध वगळता या प्रकरणात कुठल्याही धनंजय मुंडेंचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष सहभाग आढळला नव्हता. मात्र आता पहिल्यांदा या सगळ्या प्रकरणात धनंजय मुंडेंच्या कार्यालयाचं कनेक्शन समोर आलं आहे. याच कार्यालयातून वाल्मिक कराडने आवादा कंपनीचे मॅनेजर सुनील शिंदेकडे 2 कोटीची खंडणी मागितली होती. शिंदे हे आवादा कंपनीचे प्रोजेक्ट मॅनेजर आहेत. त्यांच्यासह शिवाजी धोपटे यांनाही वाल्मिकने यांच्या कार्यालयात बोलवून घेतले होते, अशी नवी माहिती पुरवणी दोषापत्रातून समोर आली आहे. या सगळ्या प्रकरणात धनंजय मुंडेंच्या कार्यालयाचं कनेक्शन समोर आल्याने आता या प्रकरणात धनंजय मुंडेंच्या अडचणी वाढवण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. संतोष देशमुख यांची हत्या का झाली याकडे आपण थोडं लक्ष देऊया. खरं तर वाल्मिक कराडने ज्या कंपनीकडे खंडणी मागितली होती ती कंपनी मस्साजोग परिसरात आहे. या गावाचा सरपंच या नात्याने संतोष देशमुख यांनी खंडणी घेण्यासाठी आलेले सुदर्शन घुलेसह त्यांच्या साथीदारांचा विरोध केला होता. याच वादातून पुढे जाऊन देशमुख यांचं अपहरण करण्यात आलं आणि त्यांनी अनुष्मानाने देशमुखांची हत्या केली. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.